हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण खूप महत्त्वाचे विषयावर बोलूया, म्हणजे आपल्या मुलांना अपयशातनं यशाकडे पालकांनी कसं न्यायचं. हो, अपयशातनं यशाकडे आपण कसं न्यायचं, पालक म्हणून आपण कसं वागायला पाहिजे, आपलं पॅरेंटिंग कसं असावं, म्हणजे गुड पेरेंटिंग. हां, म्हणजे ह्या पेरेंटिंगला टॉर्च लाईट पेरेंटिंग पण म्हणतात. टॉर्च लाईट पेरेंटिंग म्हणजे काय, आपण त्यांना गाईड करत असतो आणि जायचं त्यांचं ते जावं लागते. तुला येत नाही, मी सगळं करून देतो, हे गुड पेरेंटिंग नाही आहे. फॉर एक्झाम्पल, मुलगा ड्रायव्हिंग करतोय, हां, आता नवीन, हां, त्यामुळे अरे कर, काही येत नाही, गाडीला स्क्रॅच येत नाही, काही येत नाही, मी आहे ना, चालव. का हे आपण करावं, म्हणजे आपली मुलं उद्या they are going to be good citizens, त्यांना चांगलं करिअर व्हायला पाहिजे आणि ते यशवंत व्हायला पाहिजे, ही प्रत्येक पालकांची अपेक्षा आहे. त्यामुळे अहो कितीतरी निरक्षर पेरेंट्स असून सुद्धा ते गुड पेरेंट्स झालेले आहेत. त्यांनी आपल्या मुलांना यशाचे शिखरावर नेलेलं आहे. नो डाऊट तेव्हा त्यांना काही गुड पेरेंटिंग, बॅड पेरेंटिंग हे काही माहीत नव्हतं, इवन काही येत नव्हतं तरी. आता रमेश माशेलकर वगैरे मी सांगितले, त्यांची आई अडाणी, लिहिता वाचता सुद्धा येत नव्हतं. मूल सहा वर्षाचं असताना वडील वारले. गोवेहून मग मुंबईला आल्या, लोकाचे घरी धुणी भांडीची कामं करून आपले मुलाला मोठं केल्या. घरात लाईट नव्हता, ते रेल्वे स्टेशनवर जाऊन ते रात्री अभ्यास करत बसायचे. चटई घेऊन जायचं, आई काहीतरी आपला भाजी निवडायचं, ती ही कामं करायची, मुलगा अभ्यास करत बसायचा. हां, नंतर रात्री अकरा बारा त्याचा अभ्यास झाल्यावर घरी यायचे. म्हणजे मला काय म्हणायचं, आई वडील फार काही एज्युकेटेड नसले तरी they can be good parents, आणि आहे ते दाखवलेलं आहे. टॉर्चलाईट पेरेंटिंग. हल्ली आपण काय करतो, बरेच लोक, तुला येत नाही ना, मी करून देतो, मी लिहून देतो, मी अमुक करून देतो. नाही, मी आहे, मी सांगतो तुला, कर तू, तुझं तू कर, एफर्ट्स तुझे, हां, एफर्ट्स तुझे माझं गायडन्स आहे आणि आपण त्यांचे एफर्ट्सना ॲप्रिशिएट करायला पाहिजे. ओके, तुला पहिला नंबरच यायला पाहिजे असं नाही आहे किंवा अमुक तिथे सिलेक्शन व्हायला नाही झालं तरी हरकत नाही. तुझे एफर्ट्स आहेत ना, ते एफर्ट्सचं मी कौतुक करतोय. ती नोकरी नाही ते दुसरी नोकरी मिळेल, एवढ्या काय ते. This should be our attitude. ह्याच्यामुळे काय होते? कॉम्पिटिटिव्ह स्पिरिट निर्माण होते मुलांमध्ये. त्यांना एवढं म्हणायचं, गो अहेड. हां, आणि एकदा आलं नाही, यश मिळालं नाही म्हणजे काही नाही. Failures are the stepping stones of success. आज आता अगदी टॉपवर आहेत माणसं, ती सगळी हे सगळं, आणि प्रत्येकाला आयुष्यात असे प्रसंग येतात हे त्यांना सांगायला पाहिजे. ते तुम्ही म्हणाल लहानपणीपासून आपण कसं मुलांना मोठं करायला पाहिजे मॅडम. ओके, एक ते सहा पर्यंत प्रेम करा, भरपूर प्रेम करा, पण ते प्रेमाबरोबर डिसिप्लिन पण पाहिजे, हां, शिस्त पण पाहिजे. सात ते बारा लर्निंग, तेव्हा ते सगळं नवीन नवीन गोष्टी त्यांना कळायला लागतात. हां, त्यांचं हे लर्निंग पिरियड आहे सात ते बारा. आणि बारा तेरा वर्षानंतर त्या मुलांना आपण आपले मित्रासारखं, मित्र मैत्रिणीसारखा वागवायला पाहिजे. आता हे मी का म्हणते असं आपण सगळं करायला पाहिजे, आपण त्यांना एप्रिशिएट करायला पाहिजे, त्यांचे पाठीमागे उभं राहायला पाहिजे. ह्याच्यामुळे ते एनालिटिकल होतात, त्यांना डेसिशन घ्यायचं शक्ती येते, कॉन्फिडन्स निर्माण होतीये. नाही ते काही एवढंसं झालं तरी ते फेस करूच शकत नाही. मग मुलगी असू देत, मुलगा असू देत, आज आता लग्न कितीतरी failure का होतात? त्यांना काही फेस करून माहीत नाही, त्यांना सगळं आयतं मिळालेलं आहे. काही चॅलेंजेस फेस करून ह्याचं उलट अगं हे सगळं असतेच, हे सगळं फेस करून आपण पुढे जायला पाहिजे हे आपण म्हणायला पाहिजे. उलट आपण नाही, तुला काही झालं नाही काय, तू वेगळी राहा, काही नाही नाही ते ये परत, असं म्हणण्यापेक्षा नाही हे सगळे आहेत ना, आम्ही पण पुढे गेलेलो आहोत असं सांगायला पाहिजे. त्यांना रेस्पॉन्सिबिलिटी येते, त्यामुळे बाउन्स बॅक करायला येते. आणि हे कशासाठी महत्त्वाचं आहे? प्रत्येक वेळेला त्यांचे बरोबर आपण राहून चालते का? नाही. आपण त्यांना टॉर्च दाखवायचा, टॉर्च लाईट पेरेंटिंग म्हणजे गाईड करायचं.
पण त्यांचं त्यांना करायला लावायचं. ओके, कुठे जायचं आहे जा, सांगा तुम्ही आधी कसं जा, कुठे जा, अमुक तमुक, पण त्यांचं त्यांना करू द्यायचं. ही निर्णय क्षमता आहे. आणि आताची मुलं तर खूप हुशार आहे. आताची म्हणजे पूर्वीची पण. मी एक पंधरा वीस वर्षापूर्वीची घटना सांगते. तेव्हा का नाही एक मुलांची ग्रुप, मुलांचा ग्रुप हां ट्रिपसाठी, फिरण्यासाठी दिल्लीला जाणार होते. ते मिरजहून ह्याला मुंबईपर्यंत ट्रेननं, मग मुंबईनंतर फ्लाईटनं जाणार होते. हे पंधरा वर्षापूर्वीचं, पंधरा वीस वर्ष असतील. तेव्हा स्मार्टफोन वगैरे नव्हते, छोटे फोन होते. हां मग ओके, हां मुलं ट्रेनमध्ये बसली, मिरज सांगली त्या एरियातलीच मुलं, पन्नास मुलं होती. त्यातला एक मुलगा लीडर असतो, त्याच्याकडे सगळ्यांची तिकीटं म्हणा, पैसे तर हे सगळं त्याच्याकडे होतं. हॉस्टेलवर राहत होती ती, हॉस्टेलच्या मुलांची गोष्ट सांगते. आणि टी सी आला, बघतात ते काय, त्याला लक्षात आलं मी आपली बॅग आपले रूममध्ये ठेवलेली आहे, जे सगळे डॉक्युमेंट्स हे सगळं ठेवलेलं होतं, ती बॅग रूममध्ये राहिली आहे. अशा वेळेला बाकी वेळेला ते काय होऊ, सगळे घाबरून बाकीचे काय असं केलंच नाही, नाही हेतनं आपण मार्ग काढू. हां, काय केलं ते, आपले दोन मित्रांना फोन केले, असं असं मी रूममध्ये अमुक अमुक टाईपची बॅग ठेवलेली आहे. तो छोटा फोन होता तेव्हा, ते काहीतरी आम्हाला आणून पोचवाल का? हां, मग तोपर्यंत गाडी मला वाटते कराडचे पुढे गेलेली होती. ह्या मुलं गेली हॉस्टेलवर, वार्डन नव्हते, मग ते खोलीचं कुलूप तोडलं, ते ती बॅग घेतली आणि बाईकवर अगदी सिनेमातनी दाखवतात का नाही ते स्टाईलनं गेले. पुढे साताराला जाईपर्यंत ते ट्रेन गाठली आणि ती बॅग त्यांना सुपूर्द केली. हे बघा, कुठल्याही क्षणी काही प्रॉब्लेम आले तरी न घाबरता तर चॅलेंज स्वीकारायचं आणि त्यातनं बाहेर यायची ही कला म्हणा, रेस्पॉन्सिबिलिटी म्हणा, ह्या मुलांमध्ये निर्माण होते. त्यामुळे ह्या मुलांना सगळं हल्ली काय झालंय, बरेच आई वडील बघते मी, तुला येत नाही ना मी करून देते, मी येते, तर काही होमवर्क असेल, क्राफ्ट असेल, काही नाही, मुलांना करू द्यायचं. जरा खराब होईल, जरा वाया जाईल, वाया जाऊ देत, हरकत नाही.
त्यांचं त्यांना कळायला पाहिजे. करू द्यायचं, जरा वाया गेला तरी हरकत नाही, जरा चुकला तरी हरकत नाही, एकदम कोणाचंही परफेक्ट होत नाही. त्यामुळे त्यांना ह्याला आपण टॉर्च दाखवले गत त्यांना दाखवायचं. आता हे बघा, शिप्स वगैरे समुद्रात जात असतात तेव्हा काय होते, त्यांना लाईट कुठून तर दिसते, मग ते लाईटचे दिशेनं, समुद्रात कळत नाही कुठे जायचं म्हणून ते लाईटचे दिशेनं जातात. इन the same way ही मुलं पण तसं करतात. त्यामुळे मुलांना आपण जास्त रिस्पॉन्सिबल बनवायला पाहिजे, हे करायला पाहिजे. ते आपले आई वडिलांचं पण हे खूप मोठा रोल आहे. आपल्याला काय म्हणायचं आहे ह्याच्याबद्दल? Let me know. Have a good day.